या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक टॉपचा बैल, ज्याला वेगाचा शेवट सर्जा असं म्हटलं जातं आणि आहेच. काही दिवस झाले या सर्जाचा सुद्धा बॅड फॉर्म चालू आहे आणि नक्कीच सर्जाला पैरे व्यवस्थित भेटत नाहीये, त्याच्यामुळे सर्जाचा हा बॅड फॉर्म चालू आहे कदाचित. कारण की सबंध महाराष्ट्राला माहीत आहे त्याचा पळ काय आहे. काही लोकांना मला कमेंट्स पण खूप लोकांनी दिल्या, सर्जा पळायचा कमी आलाय की काय बघा. सर्जा कधीच पळायचा कमी येत नाही आणि पळणारही नाही कमी. त्याला पैरे व्यवस्थित होत नाहीत, त्याच्यामुळे सर्जा आपला कमी थोडासा पडतोय. कारण की आपला सर्जा थोडासा पब्लिकनं भीतो थोडासा, काय महाराष्ट्राला माहीत आहे. आज चांगला ठामपणे जर पहिले पब्लिकने बैल असेल तर तो निकाल घेतोच पब्लिकने नक्कीच. त्याच्यासोबत तुम्हाला माहित आहे बकासूर हा बैल जर असेल तर कोणी म्हणायचं नाही की मी टॉपचा आहे काय आहे, की सर्जा आणि बकासूर ही जोडी खूप मोठी जोडी आहे या बैलगाडा क्षेत्रात, एक मोठं नाव आहे या दोघांचं. आणि नक्कीच आपला सर्जा कमबॅक करेल. सर्जाचा सुद्धा बॅड फॉर्म जसा बकासूरचा चालू आहे तसा सर्जाचा सुद्धा चालू आहे. सर्जाच्या मागे सुद्धा एक ग्रहण लागलेलं आहे, कारण की सर्जाला ज्यावेळेस टॉपचा पैरा असतो त्यावेळेस सर्जा आपला शंभर टक्के गुलालामध्ये असतो. परंतु ज्यावेळेस सर्जाला पैरा टॉपचा नसतो, कारण की सर्जाला माहीत आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, सर्जाला त्याच्या स्पीडचा बैल बकासूर आणि चिक्क्या आणि वाटेगावचा बादल हा आहे. आणि काही कमेंट्स आलेले त्या बुलढाणाचा बब्या हा सुद्धा चांगला पैरा आहे, परंतु त्या शेवटी हा पैरा झाला पाहिजे, कारण की हा जर पैरा झाला तर स- शेवटी सर्जाचा गुरु आहे बब्या, बुलढाणाचा बब्या. आणि नक्कीच मी कोणाच्या नंदीला नावे वगैरे ठेवत नाहीये, परंतु आपला सर्जाचा मी कम कमेंट्सला उत्तर देतोय. काही कमेंट्स केल्या लोकांनी सर्जा पळायचा कमी आलेला आहे, नक्की याच्यावरती व्हिडिओ बनवा. सर्जा आपला पळायचा कधीच कमी येणार नाहीये दादांनो. आपला सर्जा जो आहे तो चांगला पळतो, फक्त त्याला व्यवस्थित पैरे मिळत नाहीयेत, कारण की टॉपच्या पहिले टॉपच्या बैलांच्या पैरे जे आहेत ते अगोदरच होत आहेत महिनाभर, त्याच्यामुळे आपला सर्जाचा पैरा जो आहे तो हलका होतोय आणि सर्जा आपला गटाला सेमीला मार खातोय, कधी कधी फायनलला सुद्धा मार खातो. शेवटी गुलाल घेतला सर्जाला की बरं वाटतं, कारण की सर्जा गुलालात असला की सगळं महाराष्ट्रात आनंद असतो, कारण की सर्जाचे खूप मोठे फॅन्स आहेत. दोनशे फुटात त्या त्याच्यासारखा बैल आता टॉपच्या बैलगाडी क्षेत्रामध्ये नाहीये. कोणताही बैल असू द्या त्याला दोनशे फुटात वडत नेतोच, परंतु सर्जाला तो बैल साथ दिला पाहिजे, साथ देणारा बैल असावा. नक्कीच सर्जा आपला कधीच कमी पळणार नाहीये आणि पळणार तो मालकाच्या नावासाठी पळणार फक्त. त्याचे फॅन्स खूप आहेत आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये, आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये, परंतु एखाद्याच्या जीवनामध्ये असा बॅड पॅच येतो, त्या बॅड पॅचला सामोरं जावं लागतं आणि सर्जा सामोरे जातोय. सर्जाला ज्यावेळेस टॉपचा पैरा होईल त्यावेळेस सर्जा धमक आहे सर्जामध्ये, दाखवेल की तो काही चीज आहे आणि दाखवतोच. आणि नक्कीच आगामी मैदानामध्ये सर्जा कमबॅक करेल आणि सगळ्यांच्या आनंद सगळ्यांना आनंद होईल सर्जाच्या पळण्याने. धन्यवाद.